नमस्कार, Ankita's recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे अंड्याचा चमचमीत असा एक पदार्थ. रोज रोज तोच अंडा करी खाऊन आपण कंटाळला असाल तर हा रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला तर सुरुवात करूया. तर इथे आपण अंडे घेतलेले आहेत पाच अंडे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे अंडे आपण मस्त शिजवून घ्यायचे पाणी घालून. तर इथे आपण शिजवून घेतलेले आहेत अंडे. तर तुम्ही इथे आपण सालटे काढून घ्यायचे आहेत सगळ्या अंड्याचे. सगळ्या अंड्याचे साल काढून आपण इथे 5 अंडे आपण शिजवून घेतलेले आहेत. त्याचे सगळ्यांचे सालं काढून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आता संपूर्ण आपण अंडे सोलून घेऊयात. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता आपण ही सगळी संपूर्ण अंडी आपण सोलून घ्यायचे. तिथे 5ही अंडे आपण सोलून घेतलेले आहेत. 2 इथे कांदे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि 1 टमाटर घेतलेला आहे. टमाटर आणि कांदा हे सगळं धुवून आपण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण धुवून घेतलेलं आहे. हे बारीक बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. हे कांदा कापून घेतल्यानंतर आपण ह्या अंड्याची नवीन अशी एकदम रेसिपी बनवणार आहे. तुम्ही कधी खाल्ली नसाल अशा पद्धतीची युनिक अशी ही रेसिपी असणार आहे. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण ही संपूर्ण कांदे कापून घेतलेले आहेत आणि आता टोमॅटोही कापून घेऊयात. टमाटर पण कापून घेतल्यानंतर आपण ही कोथिंबीरसुद्धा कापून घ्यायचं आहे. एकदम युनिक अशी ही रेसिपी असणार आहे आणि एकदम नवीन आणि खायला पण एकदम भन्नाट अशी ही हॉटेल स्टाईल egg रेसिपी असणार आहे. तर इथे आपण संपूर्ण टमाटर बारीक बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अशाच वेगवेगळ्या माझ्या चॅनलवर अनेक रेसिपीज आहेत. तुम्हाला नाश्त्याचे वगैरे लागत असतील. जर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायची असेल तर माझ्या चॅनलवर नक्कीच एकदा ना एकदा भेट द्या. तिथे नाश्त्याची रेसिपी आहेत, साऊथ इंडियन, आपल्या सोलापूरच्या गावाकडच्या रेसिपी तिथे तुम्हाला पाहायला भेटतील, म्हणून एकदा ना एकदा भेट द्या. तर इथं आपण संपूर्ण कापून घेतलेले अंडाही आपण इथे घेतलेले आहेत. 4 अंडे इथे आपण घेतलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता.
तर इथे आपण संपूर्ण इथे घेतलेले आहेत साहित्य. आता आपल्याला काही लागणार नाही. तर इथे आपण ही अंडी आपण कापून घ्यायचे आहेत. अंड्याचे आपण साल काढून घेतलेले आहेत. आता आपण ही अंडी कापून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता 2-3 अशा लाईनमध्ये कट करून घ्यायचं आणि इकडे असे बारीक बारीक एकदम बारीक हे करू शकता तुम्ही. एकदम मसाला छान लागला जातो आणि चवीला भन्नाट अशी लागते. तर इथे पाहू शकता आपले अंडे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त असं मोठे पण ठेवू नका, कारण मसाले लागत नाहीत, त्यामुळे जरा बारीक बारीक असं आपण कापून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली ही अंड्याची भाजी बनवण्यासाठी आपण हे संपूर्ण अंडे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण अंडे आपण कापून घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने कापू शकता, जरा लहान मोठं तुम्हाला हवं तसं तुम्ही कापू शकता. जर असं बारीक कापलात तर भाजीला मसाला वगैरे मस्त लागला जातो आणि चवीला पण भन्नाट होते. तर काय करायचं आहे, आता आपण एक कढई ठेवून घ्यायचं आहे. कढई छान गरम होऊ द्यायची आहे. कढई छान कडकडीत गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाला की त्यामध्ये आपण सर्वप्रथम बारीक चिरलेले कांदे आपण यामध्ये घालून घ्यायचे. जर तुम्हाला हवे असल्यास त्यामध्ये हिरव्या मिरच्या तुम्ही यामध्ये घालू शकता. हिरव्या मिरच्या आपण यामध्ये घालू शकतो. तर मी इथे घातलेलं नाही आहे. तर इथे मस्त अशी कांदा 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आणि अगदी लालसर होईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही कांदे तयार होतच आहेत. त्यानंतर यामध्ये आपण टमाटर घालणार आहे. तर इथे पाहू शकता आपले ही कांदे एकदम लालसर होईपर्यंत आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आणि मस्त तळून घ्यायचे. तर त्यानंतर आपण आता टमाटर घालूयात. कांदा आपला लालसर झालेलाच आहे. तर त्यानंतर आपण टमाटर घालूयात आणि मस्त परतून घ्यायचे. टमाटर पण 2 ते 3 मिनिटासाठी आपण याला मस्त मऊ होईपर्यंत आपण याला मिक्स करून घ्यायचे. टमाटर अजिबात कच्चे राहू नये, कारण त्याचा टेस्ट बिघडतो आणि वेगळाच लागतो मसाला. त्यामुळे खूप जास्त आपण व्यवस्थित बनवायचे, खूप जास्त न करपवता. तर इथे आपण एक चम्मच चिकन मसाला इथे आपण घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण घालूयात काळा मसाला. 1 चम्मच काळा मसाला, 1 चम्मच चिकन मसाला इथे आपण घालून घेतलेला आहे.
तर त्यानंतर आपण मीठ घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अंड्याचं जर मसाला असेल तर तुम्ही ते हे इथे वापरू शकता. तर मी ते चिकनचा वापरलेला आहे. तर यानंतर आपण हे सगळं मिश्रण मस्त अशी परतून घ्यायचे. आता आपण ही अंडे बॉयलेड अंडे पण यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनटासाठी मस्त परतून घ्यायची. इथे पाहू शकता मस्त अशी आपली ही अंडे यामध्ये 1 ते 2 मिनटासाठी परतून घ्यायची आणि झणझणीत आपली ही बॉयलेड अंड्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आवडल्यास यावर बारीक चिरलेले कोथिंबीरही घालू शकता. एकदम भन्नाट अशी ही आपली तयार झाली ही रेसिपी. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून घ्या आणि नवनवीन रेसिपीज मिळवण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा. तर इथे आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. आपली ही भाजी भन्नाट अशी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता एकदम भन्नाट लागते. या भाजीसोबत तुम्ही एक भाकरीऐवजी 2 भाकरी खासाल एवढी ही भन्नाट भाजी लागते. आणि तुम्ही ही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही खूपच आवडेल अशी ही आमच्या सोलापूरची रेसिपी. तर इथे पाहू शकता मस्त अशी तयार झाली बॉयलर अंड्याची मस्त भाजी. तर मंडळी, रेसिपी आवडली का नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राज्यातून पाहताय नक्कीच तेही लिहून पाठवा. तर भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.